हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत जे काही विभक्ती आहेत आणि विभक्तीमधले जे काही कारकार्थ आणि प्रत्यय आहेत ते पण आपण दोघं पण ट्रिक्सनुसार रिकॉल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर स्टार्ट करूया. बघा, फर्स्ट विभक्ती आहे प्रथमा. प्रथमा विभक्ती कसं लक्षात ठेवायची त्यामध्ये, तर त्यामध्ये कोणतेही प्रत्यय नाही आहेत. त्यामध्ये एकवचन आणि अनेकवचनमध्ये कोणतेही प्रत्यय नाही आहेत आणि त्यामध्ये कारकार्थ कोणताही कर्ता. तर कर कसं लक्षात ठेवायचं प्रथमा, तर आपण कोणतेही वाक्य बनवताना सर्वात पहिले कर्ताच प्रथम येतो, त्यामुळे कर्ता लक्षात ठेवायचं प्रथम विभक्तीनुसार. ओके, नंतर द्वितीय आहे बघा. द्वितीयामध्ये बघा कारकार्थ आहे कर्म. आता कर्म कधी दु दुसऱ्या वेळेस येतो, म्हणजे कर्ताच्या नंतरच येतो, त्यामुळे कर्म हा दुसरा कारकार्थ आहे. त्याचे प्रत्यय, आता प्रत्यय फक्त एवढं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, द्वितीय आणि चतुर्थीमध्ये सेमच आहेत बघा, सलाते आणि सलानाते. इथे सलाते आणि सलानाते दो दोघं पण सेम आहेत, पण तेवढे द्वितीय आणि चतुर्थीमध्ये सेम प्रत्यय आहेत, ते लक्षात ठेवा. आता बघा तृतीयामध्ये बघा, तृतीयामध्ये बघा जे काही प्रत्यय आहेत ना, तर आता तृतीया एक नाव लक्षात ठेवा, करण नावाचा मुलगा आहे. आता करण म्हणजे कारकार्थ. करणमध्ये किती शब्द येईल? तीन, एक दोन तीन करण, त्यामुळे त्यावरून लक्षात ठेवा तृतीया प्रत्यया. ओके, करण तृतीया. आणि करणला काय सांगतोय आपण? ए सी ने, ए सी ने. करणला काय सांगतो? ए सी ने. त्यामुळे ए फॉर ए सी ने असं प्रत्येक ए सी ने असं लक्षात ठेवा, ए सी ने. त्यामुळे नि सी ई ही त्यावरून लक्षात ठेवायचं ए सी ने करणला, त्यामुळे प्रत्यय आहे ए सी ने आणि कारकार्थ करण, तीन अक्षर आहेत त्यामुळे करण कारकार्थ. ओके, नंतर आहे बघा चतुर्थी, ते लक्षात ठेवण्यास सांगितलं होतं चतुर्थी, फक्त चतुर्थीला प्रत्यय लक्षात ठेवण्याचं, द्वितीय आणि चतुर्थीला सेम आहे सलाती सलानाते. याचा कारकार्थ कसं लक्षात ठेवायचं, जेव्हा चतुर्थी असते ना आपल्या, आपण चतुर्थी वगैरे सेलिब्रेशन वगैरे करतो चतुर्थी, तर जेव्हा चतुर्थी असते तर आपल्या घरातलं जेवढं काही असतं ते आपण दान करतो, पण ते संपूर्ण दान करणार आपण चतुर्थीच्या दिवशी. चतुर्थीच्या दिवशी आपण काय करणार? संपूर्ण दान करणार, त्याला आपण काय म्हणणार? संपूर्ण दान म्हणजे संप्रदान. ओके, हे बघा इथं सांगितले म्हणजे संपूर्ण दान कधी करायचं आपल्याला? चतुर्थीच्या दिवशी. नंतर आणि पंचमी, पंचमीच्या दिवशी बघा पंचमी, आता जेव्हा पंचमी असेल ना तर फक्त एकच माणूस आपल्या घरातला दान करणार, तो आहे आप्पा. बघा आप्पा, पण तो आप्पा जेव्हा दान करतो तेव्हा उन्हामध्ये बाहेर जातो दान करायला. बघा पंचमी ऊनहून, त्यामध्ये ऊन पडलेलं असतं, ऊनहून ऊनहून असे परत आहेत ऊनहून. आणि फक्त पंचमीच्या दिवशी कोण दान करणारे? फक्त आप्पा दान. बघा जेव्हा चतुर्थी असेल तर संपूर्ण दान करणार, घरातले जेवढे काही माणसं आहेत त्याला संपूर्ण दान करणार, पण पंचमीच्या दिवशी आप्पा दान करतो फक्त, आणि तो पण उन्हामध्ये ऊन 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 असतं बघा त्यामध्ये. नंतर बघा षष्टी, षष्टी विभक्ती, षष्टी आहे ना षष्टी, तर षष्टीमध्ये असे काही संबंध असतो बघा काही शब्दांचे. बघा चाचीचे चिचाची, आपल्याला लगेच कळून जातं की सहा आहेत ना, हे सहा आहेत बघा, चाचीचे हे तीन आणि चेचाची हे तीन, हा सेम सेम असतात, चेचेचे असं आहेत ना, त्यामुळे संबंध आपल्याला वाटतं की काहीतरी संबंध आहे त्यांचा, त्यामुळे चाचीचे चेचाची षष्टी आहेत, सहा शब्द आहेत, त्यांचे सहाचे पण संबंध असतो काहीतरी सेम टू सेम वाटतात, त्यामुळे त्यामुळे चाचीचे चेचाची असं काही संबंध आहे बघा, त्यामुळे त्यामुळे षष्टीमध्ये सहा शब्द येतात आणि त्याचा संबंध आहे, आणि संबंधाचा आपण उपपदार्थ उपपदार्थ आहे सुद्धा म्हणतो, त्यावर लक्षात ठेवा.
नंतर आहे बघा सप्तमी. आता सप्तमी, आता सप्तमी म्हणजे काय म्हणायचं जातं? सप्तमी, सप्तमी ताई असते ना आपलं, ताई जेव्हा लग्न वगैरे करून बाहेर जाते तर ती ताई कधी पण येऊ शकते ना, कारण तिचासुद्धा अधिकार असतो रिपीट परत येण्याचा किती वेळेस पण. त्यावरून लक्षात ठेवा, ताईला काय म्हणायचं आपण? ताई, ताई, ताई आ, ताई आ किती सात वेळेस पण ये, ताई आ सात वेळेस पण ये. बघा इथं मी तुम्हाला सांगितलं अधिकार आहे ताईचा, आणि त्यामुळे अधिकार आहे ना, अधिकार कारकार्थ कशाला भेटायचं? ताईचा अधिकार आहे, ताई आ सात वेळा, सात वेळा. बघा अधिकार, अधिकार अधिकरण म्हणजे कारकार्थ ताई आ, ताईयावरून जे प्रत्यय आहेत ना, ताई आ, ताई आ दोन्ही पण सेम आहेत आणि सात वेळा येते, त्यामुळे सा सप्तमी, सप्तमी विभक्ती लक्षात ठेवा सप्तमीवरून. ठीक आहे. नंतर आहे संबोधन, आठवी विभक्ती आहे बघा, त्याला आपण आठवी विभक्तीला अष्टमी न म्हणता संबोधन म्हणतो. संबोधन, आता संबोधन म्हणजे हाक मारणं, त्याचा वर्डचा मिनिंग आहे संबोधन, पण संबोधनच्या शेवटी न एक वर्ड येतो बघा, न, त्यामुळे तो एक नवरून नो लक्षात ठेवा, अनेक वचनामध्ये तो, अनेक वचनामध्ये नो. असा क्वेश्चन विचारला जाईल तुम्हाला की संबोधनमध्ये असा कोणती विभक्ती आहे ज्यामध्ये एक वचनामध्ये कोणतीही प्रत्यय नाहीत पण अनेक वचनामध्ये आहे, तर ती संबोधन आहे बघा, संबोधन. त्यामुळे त्यामध्ये अनेक वचनामध्ये नो प्रत्यय येतो. आणि संबोधन, संबोधन म्हणजे एखाद्याला हाक मारणे, ते सहज कळून जातं बघा, संबोधन म्हणजे हाक मारणे. ओके, जर एवढं लेक्चर आवडलं असेल तर आपला जो काही V I P officers club channel आहे त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा. Okay, thank you.